हाय, गुड आफ्टरनून. आलोय आज मळ्यात जरा चक्कर टाकायला आणि घरी पण आता पाऊस असल्यामुळं काय रानात जाणं होत नाही आहे. काल आलते पण परत दुपारनं पाऊस आला, त्याच्यामुळं गेले घरी. आणि बाजरी खुरपायची पण आज दिवस सकाळपासून पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं त्याला काय वापसच नाही बा. आता ते चिखलच झाला आहे सगळा, खुरपं तर काय चालणारच नाही. त्याच्यामुळं मग फिरायला आज मळ्यातलं हे आमचं शेत आहे, त्याच्यात वापसा नाही अजून आलेला. आणि वापसा आल्यानंतर पण ह्याच्यात मकाच करायचे, सगळीकडं मकाच केले, कुठंच काय नाही है ना, सगळीकडं मकाच आहे.
मकाच केली.
ह्याच्यात पण मका करायचे, पण अजून वापसा नाही आला त्याला. वापसा आल्यानंतर करायची. मग तुमच्या इकडं झाल्या का पेरण्या सांगा एकदा आम्हाला पण. काय काय तुम्ही तुम्ही म्हणजे काय काय पेरण्या केल्या, काय काय लावलं, काय काय हे केलं, भाजीपाला टाकलाय का, परत ते बाजरी ज्वारी नसते आता <laughs> बाजरी वगैरे केली का सांगा. आमची बाजरी गेली पण एकदम पातळ म्हणजे पातळ झाली ती, काय बाजरी आहे अशी नाही वाटत नाही, पातळ झाली जरा. आणि मका चांगली उगवली, पण आमच्या आत्याबाईंचा कालवा त्या दिवशी मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि नसेल बघितला तरी बघा, सासूबाई स्पेशल व्हिडिओ म्हणून आहे एक माझा व्हिडिओ, त्यामध्ये आमच्या सासूबाईंचा पूर्ण कालवा असतो तिथं मी दाखवला आहे की त्यांना लागण एकदम दाट लागते, त्याच्याबद्दलच आहे. त्यांनी खूप कालवा केला होता. तुम्ही नसेल तुमच्या सासूबाईंचा एवढा कालवा ऐकला तर माझ्या सासूबाईंचा ऐका. <laughs> मिस्टर म्हणले चला रानातनं जरा चक्कर टाकून येऊ, जरा थोडंसं वातावरण दाखवू आपल्या मळ्याकडलं. हे बघा इकडं ऊस वीस कसला भारी आलेला आहे आणि इकडं बाजरी आहे महागं. आणि माझं स्टँड आले त्याच्यामुळं जरा उत्साह जास्त आहे, स्टँडमुळे जरा भारी वाटतंय धरायला पण. आणि मोबाईल असा धरून धरून हात दुखून येत होता, पण आता असं मी धरेन ते धरतीन असं आहे, त्याच्यामुळे आलेलं आहोत इकडं. हे पण आमचं पिल्लू पण आलंय, एक थांबलंय घरी गावात जायसाठी. हे बघा लडू बोल, शाळा होती का आज सांग? आज शाळा नाही पावसामुळं, त्याच्यामुळं आली फिरायला. पावसामुळे म्हणजे पोरं शाळेत गेलेले पण माघारी आलेत. तुम्ही कुठून कुठून आहे आणि तुमच्याकडे आहे का पाऊस ते पण सांगा. खूप पाऊस आहे आमच्या इकडं पण, तसा मुसळधार नाही पण संततधार सारखे चालूच आहे. वारं सुटलंय, गार गार लागतंय आज. आणि आपली इन्स्टाची पण ID आहे, ऋतुजा टेंबरे म्हणून इन्स्टाची ID आहे. मी ते तर डिस्क्रिप्शनमध्ये देते माझ्या IDचं नाव, तिथे पण जाऊन आपले व्हिडिओ बघत जा, आपले रील्स वगैरे असतात. आणि मी एक bussines करते डीजी स्क्वेअरमध्ये. तो डीजी स्क्वेअर कसा प्लॅटफॉर्म आहे काय आहे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. माझे हायलाईट्स वगैरे कंपनीचेच आहेत, त्याच्यात मी डेली इन्कम घेते 750 ते 1,500पर्यंत इन्कम डेली होतं. आणि तुम्हालाही माहिती हवी असेल तर मला मेसेज करा, म्हणजे तुम्ही इन्स्टावरती गेल्यानंतर तिथं तुम्हाला माझा नंबर वगैरे सापडेल.
हे बघा ऊस किती भारी आलाय.
तिकडं बी दाखव की.
कुठं दाखवू?
तिकडं.
आणि इकडं खताचे कधी खत आणून टाकलंय, सगळे ढीग पडलेत ना तिथं. तिथं कधी खत आणून टाकलंय पण त्याला मुहूर्तच नाही इसकटायला. सारखा पाऊस आणि यांचं काम, त्याच्यामुळं काय टाईमच नाही भेटला ते खत इसकटायला. इकडलं इसकटलं होतं पण तिकडंच राहिलं का, इथं टाकलंच नाही.
टाकलं नाही.
इथं टाकलंच नाही वाटतं. भारी वाटतंय रानात बरं का, पण गार हवा सुटली जरा, कानाला गार लागतं. ही आजारी पडायचं वातावरण आहे असं. भारी वाटतंय का नाही सीन एकदम? हे बघा एकदम भारी वाटतंय. तिकडं नारळ वगैरे आहेत आणि इकडं ऊस आहे, तिकडे चिंचेचं एकदम मोठं झाड आहे. भारी वाटतंय.
चिंचेचं झाड कुठे आहे?
चला तर मग बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत आपल्या. तोपर्यंत आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर कमेंट करा. कसे व्हिडिओ आहेत, कसे पाहिजे आहेत तुम्हाला, कसे आवडतात ते सांगा. म्हणजे भरपूर जास्त घरचे का शेतातले ते पण सांगा, आणि कोणत्या टायमिंगला आवडतात तुम्हाला बघायला ते पण सांगा. मग त्या टायमिंगला आपण अपलोड करत जाऊ. प्रयत्न करेन की तुम्हाला ज्या टायमिंगला पाहिजे त्या टायमिंगला मी व्हिडिओ अपलोड करू शकेल याच्यासाठी. आणि आम्हाला असा सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तरच आम्ही पुढं काहीतरी करू शकू. त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला कायम. त्यासाठी धन्यवाद, thank you. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय बाय करा. ओ. <laughs>